Hello friends, कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आज shreeja आली आहे shegav इथे. shreeja निघाली आहे नानीच्या गावावरून आणि श्रीजाचा आज बड्डे असल्यामुळे आम्ही आज डिसाईड केलं होतं की श्रींचं दर्शन घेऊ गजानन महाराजांचं. तर त्यासाठी आम्ही आलो आहे. मॉर्निंगलाच आम्ही निघालो लवकर शेगावला. श्रीजाला पण थोडंसं बरं नव्हतं. आता सगळीकडे आमचा हट्टच चालू होता, मला हे पॅकेट पाहिजे, ते पॅकेट पाहिजे.
श्रीजू, श्रीजू चला.
पॅकेटमधलं काही खात नाही, पण तिला पॅकेटचं अट्रॅक्शनच खूप जास्त आहे.
ए मामू,
फक्त पॅकेटमधलं ती एक शेवच आहे की जे ती खाते, बाकी तरी तिच्या पप्पाने तिला घेऊन दिलं, त्यामुळे थोडासा मूड चांगला होता. घरून फोन आला होता तर फोनवर बोलणं चालू होतं. शेगावचं जर बघितलं तर इथे फार जास्त स्वच्छता असेल, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. जे लोक गेले आहेत, जे नाही गेले आहेत त्यांना मी नक्कीच सांगेल की इथे एकदा नक्की दर्शनाला जा. खूप जास्त स्वच्छता, खूप व्यवस्थित व्यवस्था असते केलेली आणि सेवेकरी प्रत्येक गोष्टीसाठी तत्पर असतात मार्गदर्शन करायला. shreeja तर खूपच जास्त देवभक्त आहे. प्रत्येक छोट्या छोट्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करेल, खाली वाकून, डोकं टेकून.
मामू, मामू दी.
जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे लांबचं दर्शन एक 20 मिनिटातच झालं. बाहेर निघालो आम्ही. श्रींच्या गादीचं दर्शन घेतलं. ॲक्च्युली तिकडे व्हिडिओ घेणं अलाउड नव्हतं म्हणून बाहेरूनच घेतला, आतला नाही घेता येत. सगळे दर्शन करून झाल्यावर आम्ही महाप्रसाद घ्यायला गेलो.
महाप्रसाद घेऊन झाला. श्रीजाने पण जेवण केलं तिचं, थोडं महाप्रसादमधलं पण खाल्लं. तिथून आम्ही निघालो पुन्हा परत जाण्यासाठी.
हळू हळू हळू. ये बेटी, ओला आहे तिकडे.
श्रीजाला तिच्या मन मोकळं रान भेटलं होतं, तिला असंच पाहिजे मोकळं सगळीकडे.
श्रीजा.
तर तिला खूप आनंद होत होता. तिला तिथे खेळण्याची इच्छा पण होती, पण वेळ कमी असल्यामुळे आम्ही जास्त तिथे थांबलो नाही. श्रीजालाही खूप मजा आली भजन करण्यामध्ये. इथे तिने थोडा वेळ भजनाचा आनंद घेतला. आणि आम्ही मग लगेच रिटर्न निघालो अमरावती जाण्यासाठी.
3:25 मिनिटांनी उशिरा येत आहे. ही गाडी 21 वाजून 43 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक आहे.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपल्याला.